दिल्लीत बॉम्बस्फोट घटनेतील आतंकवाद्यांच्या पुतळ्याची चिता पेटवून नगरमध्ये रोष व्यक्त. पानसरे गल्ली अर्बन बँक चौकात जिहादी आतंकवाद्यांचा पुतळा दहन, शिवराष्ट्र सेनेचा ज्वालामुखी. शिवराष्ट्र सेनेच्या वतीने पानसरे गल्ली अर्बन बँक चौकात जिहादी आतंकवाद्यांच्या पुतळ्याचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी शिवराष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे, भिंगार शहराध्यक्ष राकेश सारवान, संघटन मंत्री यशवंत पानसरे, भिंगार शहर उपाध्यक्ष कुणाल बैद, सचिव प्रवीण बंगन, नगर शहराध्यक्ष मनीष औशीकर, व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलकर्णी, संदेश पानसरे, महेश पानसरे, रुपेश लोखंडे, युवराज केदारे, शुभम सोन्नीस, कृष्णा सूर्यवंशी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहेत Digital Ahilyanagar. दिल्लीमध्ये बॉम्ब ब्लास्ट करणाऱ्या आतंकवाद्यांचा निषेध व्यक्त करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन अहिल्यानगर शहरात शिवराष्ट्र सेनेच्या वतीने करण्यात आलंय. या संदर्भात आता आपल्याबरोबर शिवराष्ट्र सेनेचे काही कार्यकर्ते आहेत, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. आतंकवाद्यांनी केलेल्या या बॉम्ब ब्लास्टचा आपण अहिल्यानगर शहरात शिवराष्ट्र सेनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत या आतंकवाद्यांच्या पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन केलंय, काय सांगाल?
आज दिल्ली येथील म्हणजे लाल किल्ल्याच्या काही अंतरावर त्या ठिकाणी एक कारचा स्फोट झाला. तो स्फोट होत असताना आज संपूर्ण भारतीय जे आहेत त्यांची सुरक्षा ही धोक्यात आलेली आहे आणि सारखे सारखे एक ठराविक समाजाचे आणि एक जिहादी वृत्तीचे तेच लोक आणि त्यांचेच आडनावे आणि त्यांचेच नावे त्या ठिकाणी ओपन होतात. आम्हाला या ठिकाणी भारतीयांना या ठिकाणी एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांना मदरशांना संपूर्ण सेवा पुरवायच्या, त्यांना म्हणजे आम्ही जे काही या ठिकाणी टॅक्स भरतो त्या टॅक्समधून त्यांना शिक्षण द्यायचे आणि ते शिक्षण दिल्यानंतर ते मोठमोठे डॉक्टर, वकील, इंजिनियर असे डिग्र्या घेतात आणि मोठे झाल्यानंतर ते भारतीयांच्याच मुळावर उठतात आणि त्या ठिकाणी भारतीयांनाच ते टार्गेट करतात. तर अशा वृत्तीच्या लोकांना या ठिकाणी शिवराष्ट्र सेना आणि अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्ही अशा लोकांचा त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांचा प्रतिकात्मक एक पुतळा आम्ही या ठिकाणी जाळलेला आहे. आम्हाला आमची अशी संपूर्ण भारतीयांना अशी विनंती आहे की आता तरी जागृत व्हा, आता तरी हा हिंदू राष्ट्र हे झालं पाहिजे आणि आपण आपल्या माता भगिनींचं रक्षण केलं पाहिजे. या ठिकाणी सांगायचं म्हणजे जे काही ते चार जण पकडले गेले ते डॉक्टर आहेत, त्यातली एक महिला ती डॉक्टर असून तिचं जर कृत्य जर तुम्ही जर पाहिलं तर ती ज्या कॉलेजला शिकत होती त्या ठिकाणी तिने लव जिहादला बळी पडण्यासाठी असंख्य हिंदू मुलींना त्या ठिकाणी टार्गेट केलंय. आज त्यांचं जीवन काय म्हणत असं नाही. एक मेन विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आज ज्या डॉक्टर लोकांनी जे ते चार चार जण डॉक्टर आहे, असे असंख्य डॉक्टर आहेत, त्यांनी आतापर्यंत जेवढे पेशंट त्या ठिकाणी तपासलेले आहेत, त्यांना इंजेक्शन दिलेले आहेत, त्यांचं काय झालं असेल, त्यांना कुठले रोग झाले असतील, त्यांना कॅन्सर सारखे मोठमोठे आजार झाले पाहिजे असतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी इंजेक्शन देऊन भारतीयांना त्यांची संख्या कमी करण्याकरता नपुंसक त्या ठिकाणी बनवलं गेलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्व भारतीयांना या ठिकाणी विनंती करतो का तुम्ही आता तरी जागृत व्हा, बग्याची भूमिका घेऊ नका. उमऱ्यात आलेलं आहे, आपल्या स्वयंपाक खोलीपर्यंत हा अतिरेकी जिहाद जाईल, मोठा बॉम्बस्फोट घडून येईल आणि आतली आपल्या घरातली कुटुंबातली माझ्या म्हणजे सांगायचं म्हणजे माझे आपले बालक, आपल्या मुली बाळी, आपल्या स्त्रिया असुरक्षित आहेत. आता तरी तुम्ही जागे व्हा आणि हा आतंकवाद गाडा या ठिकाणी आपण जे त्यांना मोफत तांदूळ, मोफत ज्वारी, गहू, बाजरी मोफत त्यांना त्या ठिकाणी त्यांचे म्हणजे फिया भरतो ते बंद करा आणि त्यांना भारतातून चले जाओ म्हणून त्यांना काढून टाका, अशी या ठिकाणी शिवराष्ट्र सेना या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि येणाऱ्या जेवढे काही इलेक्शन आहेत, जेवढे भारतातील इलेक्शन आहेत त्याच्यामध्ये त्यांना मतदान करण्याचा अधिकार त्यांच्याकडून काढून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, आता ज्या त्या महिलेला अटक करण्यात आली तिच्याकडून एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे की त्यांचा कट हिंदूंचे मंदिर उडवण्याचा होता. अयोध्या आणि वाराणसीमध्ये त्यांना बॉम्बस्फोट करायचा होता, मात्र तो आता त्यांना अटक करण्यात आल्यामुळे एक मोठी दुर्घटना टळली आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी दिल्ली येथे झालेले आहे, ज्या बॉम्ब स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेत गोरगरीब लोक असतील आणि प्रकर्षाने या ठिकाणी जाणवतं की हिंदू लोकांना टार्गेट त्या ठिकाणी केलं जातं आणि कुठंतरी त्यांचा नरसंहार होईल आणि या सगळ्या गोष्टीतून मोठी कृती घडन आणि एखाद्या समाजाला आणि आमच्या हिंदूंच्या आस्थेच असलेलं मंदिरांच्या ठिकाणं त्या पाठीमागं त्यांना बॉम्बस्फोट घडून हे त्यांना मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त करायचे होते. आमच्या ऐतिहासिक मंदिरं असतील, आमच्या ऐतिहासिक धरोहर असेल, हे कुठंतरी त्यांना त्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडवून आमचे हिंदू नागरिक मारण्याचा त्या पाठीमागं कट होता. या सर्व गोष्टींची शहानिशा आम्ही आमच्या वतीने करण्याची सरकारला मागणी करतो. आणि असे प्रकार या भारत देशात घडणे हे अतिशय निंदनीय आहे. मृत्युमुखी पडलेल्या सगळ्या लोकांना आमचे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देखील या ठिकाणी अर्पण करतो. आणि असे कटकारस्थान हे भारतात राहणारे आणि भारतात खाणारे आणि भारतावरच उलटणारे असे जे काही लोक आहे यांच्यावरती कठोरच्या कठोर कारवाई या म भारत सरकार असन, महाराष्ट्र राज्य असन व शासनाने कठोरच्या कठोर कारवाई करावी. कारण की यांना आता इथून पुढे जर आपण सुटका देत गेलो तर आपले हे घरं उद्ध्वस्त करतील, आपले बॉम्बस्फोट घडवतील, बॉम्बस्फोट घडून असंख्य आपले लोक हे त्यांना मारण्याचा त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात आणि हा प्रयत्न हाणून पाडण्याचं काम आपलं सरकार हे नक्कीच करण हे आम्हाला आशा आहे. आणि त्यांनी त्या पाठीमागं याचा मेन सूत्रधार हा कोण आहे आणि हा पाकिस्तानमधनं हँडल करतोय का आपल्या देशाचा कोण आहे हे त्यांनी लवकरात लवकर शोधून त्याला कडकचे कडक शासन करावं अशी आम्ही या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही मागणी करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
या आंदोलना या आंदोलनानिमित्त मी केंद्र सरकारला व राज्य शासनाला विनंती करतो की या मदरशांचे यांचे अ, तिकडं हजला जायचे अनुदान वगैरे सगळं बंद करा. त्याशिवाय हे लोक सुधारणार नाहीत. आणि बुलडोजर कारवाई, जे महाराष्ट्रात जे लोक धरले गेले, फडणवीस साहेबांना विनंती आहे त्यांच्या घरांवर बुलडोजर चालवा. बुलडोजर कारवाई जसे उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री आदि योगी आदित्यनाथ आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रात पण कारवाई करा अशी मी त्यांना विनंती करतो.
ज्या डॉक्टरांनी रुग्णांना बरं करायची शपथ घेऊन पांढरा कोट घातलेला आहे, त्याच पांढऱ्या कोटच्या आड काळं कृत्य केलेलं पाहायला मिळतंय. दिल्लीमध्ये झालेली घटना अतिशय निंदनीय अशीच आहे.